नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. जळगाव जिल्ह्यातील बालवाडी या गावात एकनाथ निंबा गोपाल याची निर्घृणपणे हत्या रोहिदास पाटील व नऊ जणांनी केले केल्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा द्या. या संदर्भात आज सुरेश कैलास गोपाल यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
ला बलवाडी, जिल्हा जळगाव, तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी आमचे एकनाथ निंबा गोपाळ या इसमाला काही पाटील समाजाच्या व्यक्तींनी, जसे त्यांचे नाव आहेत रोहिदास पाटील म्हणून आणि अन्य नऊ व्यक्तींनी त्याच्यावरती प्राणघातक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये ते मरण पावले. आमची फक्त गोपाळ समाजी महासंघातर्फे सर्व जे जिल्हा अधिकारी आहे, धुळे जिल्हा अधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांना मागणी आहे की हे जे आरोपी आहे यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि आमच्या गोपाळ सामाजिक महासंघाला न्याय मिळावा. आम्ही भटके विमुक्त जाती आणि जमातीमध्ये आहोत, त्यामुळे हे जे वारंवार घटना घडतात या आमच्या भटके विमुक्त जाती जमातीवरती घडूनच आणल्या जातात. काही जर बघितले भागांमध्ये तर राहते घरी आम्हाला नसीब होत नाही आणि जेव्हा आम्ही कुठेतरी आसरा घेतो तर असे काही प्रवृत्तीचे लोक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात आणि याच त्रासामुळे आम्ही आज हे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलो आहे, तरी त्यांनी आमची मागणी पूर्ण करावी हेच आम्ही त्यांना नम्र विनंती करतो.
यावेळी धुळे जिल्ह्यातील गोपाल समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.